KAVI PRAVI'S SHOW YouTube channel मनपूर्वक स्वागत मित्रांनो. पुणे पांजरापोळ ट्रस्ट या भव्य गोशाळेत आपण आलो आहे आणि तिथल्या गांडूळ खत विभागात आत्ता मी तुम्हाला घेऊन येतो आहे. इथे असे हे बेड तयार केलेत गांडूळ खतासाठी. जे काही आता टाकायचं आहे वेस्ट मटेरियल ते टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने पोती टाकून त्याला मॉइश्चर दिलं जातं आणि यथावकाश त्याच्यापासून गांडूळ खत तयार होतं. मुद्दाम मी तुम्हाला किती बेड आहेत हे कळावं आणि याची व्याप्ती तुमच्या लक्षात यावी म्हणून प्रत्येक बेडच्या कॉर्नरपर्यंत अगदी मी कॅमेरा मारतोय. दोन हजार ते बावीसशे गोधन सांभाळत पुन्हा असे छोटे छोटे प्रकल्प पण तिथे उभारले गेले, म्हणजे केवढा दूरदृष्टी असलेल्या व्यक्तींचा हा समूह आहे. या ट्रस्टला असंच या कार्यामध्ये यश नक्कीच मिळत राहावं आणि जेवढी त्यांच्या मनात आहे त्याच्यापेक्षा जास्त समाजसेवा त्यांच्या हातून घडावी याच बोलता बोलताही मी सदिच्छा व्यक्त करतो. त्या सगळ्या ट्रस्टलासुद्धा मनपूर्वक शुभेच्छा अर्पित करतो. मित्रांनो, एवढ्या बेडकडं लक्ष देण्यासाठी सुद्धा साहजिकच माणसं नेमावी लागतात. त्यामध्ये जो कोणी एक्सपर्ट आहे तो इथं नक्कीच आहे हजर. अशा पद्धतीने त्याचे पॅक केले जातात, विकले जातात, त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्याची पोती बनवली जातात. आत्ता तुम्हाला हा पोत्यात भरण्यासाठी तयार असलेलं गांडूळ खत ते सुद्धा मी दाखवतोय. अशा पद्धतीने बघा कित्येक स्त्री आणि पुरुषांना इथं रोजगार उपलब्ध झालेला आहे. चला आता हा एवढा मोठा व्याप सांभाळताना त्यामध्ये जे एक्सपर्ट आहेत, ज्यांना काही ज्ञान आहे, त्यांच्याकडनं आपण चार गोष्टी ऐकू. सर, आपलं पूर्ण नाव सांगाल?
प्रवीण संपत पानसरे.
अच्छा, प्रवीण संपत पानसरे.
पानसरे.
हा जो गांडूळ खताचा छोटा प्रकल्प या गोशाळेच्या अंतर्गत चालतो, याचं सर्व काही व्यवस्थापन आपण पाहताय.
हो.
साधारण माझ्या रसिक प्रेक्षकांना माहिती द्याल, गांडूळ खत तयार करणं म्हणजे नक्की प्रक्रिया कशाने सुरू होते?
आपल्याकडे सर्व गावरान गाईचं शेणखत असतं उपलब्ध.
ओके.
आपण सर्व हे टाक्या बनवलेल्या आहेत.
अच्छा.
चार बाय बाराच्या टाक्या आहेत सर्व.
हो, आत्ताच.
चार फूट रुंदी, बारा फूट लांबी.
अच्छा.
त्या टाक्यांमध्ये हो, त्या हिशोबाने आपण त्या पद्धतीने एक दोन ते तीन वर्षाचं कुजलेलं खत टाकतो आपण एक फूट बारा इंचपर्यंत, आणि त्याच्यानंतर आपण कल्चर सोडतो, गांडूळ सोडतो.
वा, मी आत्ताच कॅमेरा मारला, चार बाय बारा. ओके. बर. अच्छा.
त्याच्यानंतर सोडलेलं आपण पूर्ण गोठ्यातलं जे ताजं शेण निघतं ते ताजं शेण यूज करतो आपण त्याच्यावर.
हां. बरं. आणि मग साधारण एका बेडमध्ये तुम्ही हे जेव्हा टाकता तेव्हा किती दिवसांनी ते गांडूळ खत म्हणून हा तुमच्या मागं जो प्रॉडक्ट दिसतोय?
हो, तुम्हाला साधारणतः पंचेचाळीस दिवस लागतात खत व्हायला.
पंचेचाळीस दिवस.
हो
मग ह्या बेड तुम्ही एक तयार केला, असं आहे का की सगळे बेड एकाच दिवशी तुम्ही तयार करता?
हो. नाही नाही, आम्ही आज तीन बेड तयार झालेले ते तीन बेड परत शेण टाकणार.
त्याचं तुम्ही नोटिंग ठेवताय.
नोटिंग ठेवतो आम्ही बुकवर.
That is your responsibility. बरं. अच्छा.
तीन बेड काढले की तीन बेड दुसऱ्या दिवशी लगेच परत तीन बेड काढणार, त्याच्यावर परत शेण टाकणार.
वा,
असं आम्ही महिन्याची पूर्ण पंचेचाळीस दिवसाची सायकल बसवली त्याच्यावर.
बापरे, मस्त.
आता मग हे गांडूळ खत जे तयार होतं ते इथं मी पोती दाखवतोय माझ्या ऑडियन्सला.
हो हो,
असं हे पोत्यातनं पण विकलं जातं. आणि हे छोटे पॅक काय प्रकार आहे?
हे जे असे आपले इथे कस्टमर येतात, कोणाला कुंड्यांमध्ये टाकायचं आहे, कोणाला शेतकरीला इथं येऊन घेऊन जातात, शेतकरी पण घेऊन जातात.
हां. अच्छा. हां हां. ओके.
हा एकूण नको आहे.
म्हणजे पोतं ज्यांना नको आहे, कमी प्रमाणात हवं आहे घरच्या बगीचाला किंवा छोट्या शेतकऱ्यांना.
हो हो, छोट्या शेतकऱ्यांना त्याच्यासाठी आम्ही पाच किलो, दहा किलो, एक किलोपासून सुरुवात केलेली आहे.
वा. एक किलोपासूनचे पॅक मिळतात.
हो, पॅक मिळतात आमच्याकडे पन्नास किलोपर्यंत.
वा. प्रेक्षक हो, पुणे नाशिक रोड, पुणे पांजरापोळ ट्रस्ट ही मोठी गोशाळा आहे. इथं आपल्याला गांडूळ खत उपलब्ध आहे, अतिशय माफक दरामध्ये उपलब्ध आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातनं हा ट्रस्ट चालवणारा हा एक समूह आहे. पानसरे साहेब, अजून काही तुम्हाला याच्यामध्ये काही सुधारणा करणार, व्याप वाढवणार असं काही
आता आता महानगरपालिकेने आपल्याला ही बेड सिस्टीम काढून दिलेली आहे आता गांडूळ खताच्या बाबतीत.
गांडूळ खताच्या बाबतीत?
जे किचन वेस्टेज आपण कचरा कुंडीमध्ये टाकतो, त्या कचरा कुंडीमध्ये न टाकताना आपण गांडूळ खत तिथंच तयार करायचं.
बर बर बर.
त्या त्याच्यात काय आपले चपाती, भात काही उरलेला असतो, आपण बाहेरनं कचरा कुंडीत टाकण्यापेक्षा आपण घरच्या घरी गांडूळ खत तयार करू शकतो.
हां हां. बर. हां. अरे वा.
तर आपण आपल्याकडे हा पण बेड आता उपलब्ध झालेला आहे.
मग हे प्रॉडक्ट कोणी तयार केलं आहे?
हे एक प्रोडक्ट एक कंपनीकडून आलेलं आहे, आता आताच लॉन्च झालेलं आहे.
बर. त्याला दोन कप्पे दिसत आहेत.
हो, दोन तीन कप्पे आहेत त्याच्याकडून.
तीन कप्पे आहेत.
हां, याच्याकडून वर्मी कंपोस्ट झालेले तयार होईल, ते खाली असं पडेल ते.
थोडं उघडून दाखवलं तर बरं होईल. बर. अच्छा.
हां, नंतर याचं जे गांडुळांचं लिक्विड असतं, वर्मी वॉश म्हणतात त्याला, ते वर्मी वॉश इकडनं आपण काढायचं त्याला.
हां.
हे वर्मी वॉशसाठी हा ट्रे दिलेला आहे.
वा. हां.
या ट्रेमध्ये वर्मी वॉश झालं तर आपण हे झाडांना स्प्रे पण करू शकतो आणि झाडांना पण टाकू शकतो,
अरे वा वा. म्हणजे आता हे घरोघरी उपलब्ध होऊ शकतं ऑन डिमांड.
घरोघरी उपलब्ध. आणि आपलं काय
साधारण याची प्राईस काय ठरली आहे?
एक साडेतीन हजारापर्यंत बसतो तो आता
मग आता हे पुण्यामध्ये शहरात पण मिळणार, जो काही डिमांड करेल एखादा फ्लॅटधारक?
मिळणार आता हे शहरात. हो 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 हो, त्याला मिळणार.
अरे वा. मग त्याचं कुठे मिळू शकतं हे?
हे आपल्या पांजरापूरमध्ये जरी आले तरी इथं पण मिळू शकतो त्यांना.
बर बर. मग कॉर्पोरेशननी अशी काही जास्त प्रमाणात घेतली आहेत का
अजून तर काही आले नाही अजून, नाही अजून नाही.
असे बेड? नाही, पण भविष्यकाळात हे होणार आहे.
चाल हो हो हो, चालू झालं आता.
वा, क्या बात आहे. म्हणजे घर.
आणि आता इथून इथून आपण हे करतो त्याला,
हां, हा तुमचा वरचा कप्पा आहे.
वरचा टप्पा आहे.
इथून तुम्हाला सगळं वेस्टेज टाकायचं आहे.
इथं आपण काही वरचा कॅन्टीन वेस्टेज, आपलं किचन वेस्टेज जे राहिले ते इथून टाकायचं आपण.
हां.
एक महिनाभरात आपलं ते कंपोस्ट झालेलं आहे, गांडुळा वगैरे सर्व पांजरपोळ करून मिळतील, ते मिळणार.
आणि मग त्याला लागणारी गांडुळं वगैरे तुमच्या इथं मिळणार. अच्छा. खूप छान, खूप छान. एकंदरीत पानसरे साहेब, खूप सुंदर माहिती तुम्ही आम्हाला दिलीत. माझ्या रसिक प्रेक्षकांतर्फे तुमचे लाख लाख आभार मानतो मी. आणि प्रचंड मोठा व्याप तुम्ही सांभाळताय. तुम्हाला जय गोमाता असं म्हणत मी असं म्हणेन की ही गोमाताच तुम्हाला ती शक्ती देते. तुम्ही पण एक भाग्यवान आहात की अशा ठिकाणी तुम्हाला काम करायला मिळतंय. जी मनातनं आवड असते, जे पॅशन असतं ते जगायला मिळणं, याच्यासाठी सुद्धा गोमातेचेच आशीर्वाद लागतात, याच्यावर माझा नक्की विश्वास आहे.
जय गोमाता, जय श्रीराम.
माता जय.
धन्यवाद पानसरे साहेब. पुन्हा भेटूयात आपण, पुन्हा कधीतरी मी चक्कर मारीन. Wish you all the best. तुम्हाला साथ देणाऱ्या प्रत्येक कामगाराचं मी इथं हार्दिक अभिनंदन करतो, त्यांनासुद्धा शुभेच्छा अर्पण करतो. ते सुद्धा जे काही काम करतायत ते सेवाभावी प्रवृत्तीने करतायत. असं नाही आहे की ट्रस्ट मला एक रोज तीनशे रुपये पगार देतं म्हणून मी आठ तास राबते. खरं पाहिलं तर अशा कामामध्ये लोकं मिळत नाहीत, पण इथं जी माणसं कामाला आली आहेत ती खरोखरच कुठेतरी त्यांच्या मनामध्ये गोभक्ती असल्याशिवाय इथे सेवा देत नाही आहेत. याच्याशी सुद्धा मी अतिशय सहमत आहे, असंच माझं मत आहे. पुन्हा एकदा खानविलकर साहेब आणि पानसरे साहेब दोघांचेही मनपूर्वक आभार मानतो. या व्हिडिओत इथंच थांबू. पुन्हा काही अतिरिक्त माहिती लागली तर खानविलकर साहेब आम्हाला देतीलच. पुन्हा भेटूयात मित्रांनो. पांजरापोळ ट्रस्ट, पुणे, पुणे नाशिक रोड या पत्त्यावर तुम्हाला कोणालाही काहीही गोसेवा करायची असेल, डोनेशन्स द्यायची असतील तर नक्की इथे हजेरी लावा. काही आपल्या गोसेवा करताना जे प्रॉडक्ट्स बनवले जातात त्याच्यासाठी मशिनरी, त्याच्यासाठी लागणारा हा खर्च हा ट्रस्ट तर करतच असतं, पण इकडे तिकडे आपला पैसा जेव्हा वेस्ट जातो तेव्हा ज्यांना कोणाला काही डोनेशन द्यायचे असतील त्यांचंसुद्धा हे ट्रस्ट मनपूर्वक स्वागतच करत आहे. जय गोमाता.